नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट पद्धतीने ढोकळा बनवणार आहोत. मिश्रणामध्येच हिरवी मिरची व आले घातल्यामुळे ढोकळा नेहमीपेक्षा कितीतरी पटीने टेस्टी होतो, त्यामुळे फोडणी न घालताही खाऊ शकतो. मिक्सरचा वापर केल्यामुळे मिश्रण फेटावे लागत नाही, त्यामुळे मेहनत व वेळ वाचतो. ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणीही बनवूया. सुरुवातीला मिश्रण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एका हिरव्या मिरचीचे तुकडे, अर्धा इंच किसलेले आले, आले व हिरव्या मिरचीमुळे ढोकळा खाताना फोडणी किंवा चटणी नसेल तरीही खाऊ शकता. लिंबाचा रस दोन मोठे चमचे, साखर दोन मोठे चमचे, हळद दोन चिमूट. हळद जास्त घातली तर ढोकळा लालसर होतो, त्यामुळे हळद कमीच घालावी. तेल तीन मोठे चमचे, ह्यामुळे ढोकळा मऊ होतो, खाताना घशात अडकत नाही. दीड कप चाळलेले बेसन पीठ घेऊया. चाळल्यामुळे पिठाच्या गुठळ्या राहत नाहीत. कप अशा पद्धतीने थोडासा दाबून भरूया. थोडेसे दाबून भरल्यामुळे प्रमाण चुकत नाही. हा अर्धा कप व हा एक कप असे एकूण दीड कप बेसन पीठ घेतले आहे. हे मिक्सरच्या भांड्यात घालूया. अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात फेटल्यामुळे ढोकळा दुप्पट फुगतो, मिश्रण झटपट तयार होते. चवीनुसार मीठ, पाणी पाऊण कप, जेवढे बेसन पीठ त्याच्या अर्धे पाणी घालावे. हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊया. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाले आहे, एकजीव झाले आहे. बोलमध्ये काढूया. मिक्सरमुळे फक्त दोन मिनिटात मिश्रण तयार होते. मिश्रण बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. बेसन पीठ कशा पद्धतीने घेतले त्यानुसार पाणी थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. ढोकळ्यासाठी मिश्रण तयार आहे. आपण ढोकळा वाफवण्याच्या वेळेस इनो घालणार आहोत. आता गॅसवर स्टीमरमध्ये पाणी घालूया. त्यावर स्टँड ठेवूया. झाकण लावूया. पाण्याला उकळी आणूया. ढोकळा कढईत किंवा कुकरमध्येही करू शकता. हा ढोकळा करताना प्रमाण चुकले तर ढोकळा चुकतो आणि मिश्रण व्यवस्थित फेटले नाही तर तो जाळीदार होत नाही. पाण्याला उकळी आली आहे. ह्यात वाफ तयार झाली आहे. आता कुकरच्या डब्याला आतून तेल लावूया, त्यामुळे ढोकळा सहज बाहेर काढता येतो. अशी सर्व तयारी आधीच करून ठेवावी, कारण नंतरची प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. इनो घातल्यावर पटपट मिश्रण भांड्यात ओतून उकळी आलेल्या पाण्यात लगेचच ठेवता येते, त्यामुळे ढोकळा खूप जाळीदार होतो, छान फुगतो. बेसन पिठाच्या मिश्रणात इनो घालूया. इनोचे पॅकेट कापल्यावर लगेचच मिश्रणात घालावे. सोडा वापरणार असाल तर तो फ्रेश घ्यावा. त्यावर एक छोटा चमचा पाणी, मिक्स करूया. ही प्रोसेस पटपट करणे हे खूप महत्त्वाचे आहे. इनो घातल्यावर मिश्रण लगेच फुगते. त्याच वेळेस ते उकळत्या पाण्यात ठेवून वाफवले तर ढोकळा जाळीदार होतो, बिघडत नाही. मिश्रण फुलले आहे, व्यवस्थित मिक्स झाले आहे. हे मिश्रण असेच थोडा वेळ ठेवले तर त्यातील इनो ॲक्टिव्ह राहत नाही, त्यामुळे ढोकळा फुगत नाही, जाळीदार होत नाही. तेल लावलेल्या भांड्यात मिश्रण ओतूया. ढोकळा फुगण्यासाठी भांड्यात वर थोडीशी जागा रिकामी ठेवावी. गॅसची फ्लेम लो टू मिडियम आहे. हे भांडे हळूच स्टँडवर ठेवूया. ठेवताना स्टीमरमध्ये वाफ असणे खूप महत्त्वाचे आहे. वरून झाकण लावूया. झाकण घट्ट लावावे. पंधरा ते वीस मिनिट वाफवून घेऊया. त्या अगोदर झाकण काढून बघू नये. वीस मिनिटे झाली आहेत. झाकण काढूया. सुरीने ढोकळा पूर्णपणे शिजला की नाही ते बघूया. सुरी क्लीन निघाली आहे, म्हणजेच ढोकळा छान झाला आहे. आता हे भांडे थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. गरम असताना कापला तर ढोकळा तुटू शकतो. तोपर्यंत ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी बनवूया. कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात एक मोठा चमचा मोहरी. मोहरी कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. मोहरी तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, चार हिरव्या मिरच्या मध्ये कापून घातल्या आहेत. ढोकळा सुंदर दिसण्यासाठी एक लाल मिरची घातली आहे. कढीपत्त्याची बारा ते पंधरा पाने, पाणी एक कप, मीठ चवीनुसार, साखर दोन मोठे चमचे. मिक्स करूया. साखर आवडत असेल तरच घाला. दोन मिनिटे उकळून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. दोन मिनिटानंतर गॅस बंद करूया. साखर विरघळली आहे. फोडणी तयार आहे. कोमट झाल्यावरच ढोकळ्यावर ओतूया. आता ढोकळ्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात एक कप कोथिंबीर, कोथिंबीरीच्या थोड्याशा काड्याही घेतल्या आहेत. त्यात पाव कप पुदिना, हिरवी मिरची दोन, मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आले, जिरे एक छोटा चमचा, साखर एक मोठा चमचा, एक मोठा चमचा लिंबाचा रस, थंड पाणी दोन मोठे चमचे, चवीनुसार मीठ. चटणी दाटसर होण्यासाठी ढोकळ्याचे तुकडे, ह्याऐवजी बारीक शेव किंवा फुटाण्याचे डाळे घालू शकता.
फ्रेंड्स, इथे आपण ढोकळा कापल्यानंतर चटणी बनवली आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित दिसण्यासाठी चटणी अगोदर बनवलेली दाखवली आहे. हे सर्व बारीक वाटून घेऊया. ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार आहे. ढोकळा थंड झाला आहे. कडा आपोआप सुटल्या आहेत. कडा सुटल्या नाही तर सुरीच्या सहाय्याने सोडून घ्याव्या. आता अशा पद्धतीने भांडे उलटे करून काढून घेऊया. हा आपोआप निघाला आहे. ढोकळा आतपर्यंत जाळीदार झाला आहे, मऊ झाला आहे. पाहुणे आल्यावर व सकाळच्या नाश्त्याला हा ढोकळा बनवू शकता. हा ढोकळा फक्त वीस मिनिटात तयार होतो. आता चौकोनी आकारात कापून घेऊया. कापतानाच आपल्याला दिसत आहे की ढोकळा जाळीदार व मऊ झाला आहे. कधीकधी ढोकळा तळाला कच्चा राहतो, जाळीदार होत नाही, पण हा ढोकळा तळापर्यंत जाळीदार झाला आहे, कच्चा राहिला नाही. बेसन पीठ व पाण्याचे प्रमाण खूप महत्त्वाचे आहे. एक भाग पाणी व दोन भाग बेसन पीठ असेच प्रमाण घ्यावे. ढोकळा आंबट गोड व तिखट चवीचा झाला आहे. ह्यावर तयार केलेली फोडणी घालूया. फोडणीमुळे ढोकळा खाताना घशात कोरडे लागत नाही. वरून थोडीशी कोथिंबीर, किसलेले ओले खोबरे, हे ऑप्शनल आहे. झटपट ढोकळा तयार आहे. जाळी छान आली आहे, मऊसूद झाला आहे. एक तोडून बघूया. तयार आहे झटपट ढोकळा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.